अश्वमेध यज्ञ सौर ऊर्जेचे दोहन करण्याची प्रक्रिया. सूर्याचा मानवी जीवनाशी असलेला संबंध आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर केवळ विज्ञानाच्या भौतिक उपलब्धींकडे बघून समाधान मानून घेणे योग्य राहणार नाही, तर त्या संदर्भात भारतीय अध्यात्माचाही विचार करणे आवश्यक आहे. पाश्चिमात्य देशांमध्ये सूर्याला हवामान, वनस्पती, विश्व आणि दृश्य जगातील बदलांसाठी मुख्यत्वे करून जबाबदार मानले जाते. परंतु आध्यात्मिक साधना विज्ञानातील आचार्यांचे असे मत आहे की मानवी भावनांचाही सूर्याशी जवळचा संबंध आहे. या सूक्ष्म विज्ञानावर प्रकाश टाकताना महान वैज्ञानिक गॅलिलिओ म्हणाले होते, दृश्यमान सूर्य हेच त्याचे संपूर्ण स्वरूप नाही. खरे तर सूर्य ही एक प्रकारची चेतना आहे जी सौर मंडळाच्या प्रत्येक अणूमध्ये प्रतिबिंबित होत असते. एवढेच नाही तर अणूंमध्ये आढळणारे सौर बीज हे सूर्याप्रमाणेच शक्तिशाली व सक्षम आहेत. त्यावेळी त्यांच्या या गोष्टींकडे दुर्लक्ष केले गेले, परंतु नंतरच्या शास्त्रज्ञांनी यावर सविस्तर अभ्यास केला. बऱ्याच संशोधनाअंती आज आपल्याला जे काही ज्ञात झाले आहे त्यावरून माणूस हा पूर्णपणे सूर्यावर अवलंबून आहे हे सिद्ध झाले आहे. सूर्यासोबत मानसिक संबंध प्रस्थापित करून त्यापासून अनेक नैसर्गिक रहस्यांना जाणून घेण्याचा, शक्ती संपादन करण्याचा आणि आत्मविकासासाठी आवश्यक प्रकाश मिळवण्याचा विस्तृत शोध या देशात गायत्री विद्या या नावाने झाला आहे. मानवी शरीर हे सूर्य आणि पृथ्वीतील घटकांच्या मिश्रणाने बनले आहे. त्यामुळे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या केवळ पृथ्वीचाच प्रभाव या शरीरावर पडत नाही, तर सूर्य देखील त्यात प्रचंड हस्तक्षेप करत असतो. शरीराचा विचार केला तर असे दिसून येईल की आपल्या शरीरात पृथ्वीचा रस म्हटल्या गेलेल्या अन्न पाण्याच्या सेवनाने ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन, लोह, सल्फर इत्यादी घटक उत्पन्न होतात. या घटकांपेक्षाही सूक्ष्म असलेली प्राणशक्ती या शरीरात कार्यरत असते. प्राणशक्तीमुळेच आमच्या शरीरात हालचाल उत्पन्न होते. शिंका येणे, जांभई येणे, झोपणे, डोळे मिचकावणे इत्यादी गोष्टी केवळ प्राणशक्तीनेच शक्य आहे. जड पदार्थ या क्रिया करू शकत नाहीत. या सर्व भौतिक घटकांपेक्षा प्राण हे अधिक सूक्ष्म तत्व आहे, म्हणूनच त्याची ओळख आम्हाला पटत नाही. पण गायत्री विज्ञानाने याला सहजपणे समजले जाऊ शकते.
खगोलशास्त्रज्ञांच्या मते सूर्यामध्ये मुळात दोन घटक आहेत, एक हायड्रोजन, दुसरे हेलियम. सूर्य हायड्रोजनचा आहार घेतो आणि त्याचे हेलियममध्ये रूपांतर करतो. यामुळेच त्याला शक्ती प्राप्त होते आणि त्यामुळे उष्णता व प्रकाश उत्पन्न होतो. ही क्रिया जर घडली नसती तर सूर्य आपल्याला दिसलाही नसता. त्याचा तोच भाग आम्हाला दिसत असतो ज्यात ही क्रिया घडून येत असते. अन्यथा सूर्य हा सर्वव्यापी, सर्वसमावेशक घटक आहे. आता त्याला आत्मा म्हणा, प्राणपुंज म्हणा किंवा हायड्रोजनचा जळणारा गोळा म्हणा, सूर्य हा आगीचा धगधगता गोळा आहे असा भ्रम जर कोणाला असेल तर त्याने दुर्बिणीने सूर्याचा अभ्यास करावा. यावरून त्याला हे कळून येईल की एखाद्या यज्ञकुंडाप्रमाणे त्यातून केवळ अग्नीच्या ज्वाळाच निघत नाही, तर त्यातून प्रकाश, उष्णता आणि विजेचे मिश्रण असलेले ऊर्जेचे फवारे सुद्धा फुटत असतात. असेच काहीसे आपल्या शरीरातही घडत असते. विचारांच्या रूपाने अशाच प्रकारची ऊर्जा आपल्या शरीरातही असते. ही केवळ कंपनासारखी क्रिया असल्याने ती दिसून येत नाही, परंतु आपल्या शरीरातील बहुतेक शक्ती ही अशाच प्रकारे व्यक्त होत असते. मनुष्याला जर विविध स्थूल घटकांनी बनलेला प्राणी म्हटले तर सूर्यालाही त्याच शक्तीच्या सूक्ष्म वायू अवस्थेचा विचारशील प्राणी मानावे लागेल, कारण त्याची शक्ती अमर्याद आणि अफाट आहे. तो सतत देत राहतो, म्हणूनच त्याला देवता या आदरयुक्त शब्दाने संबोधण्याची परंपरा राहिली आहे. या अर्थाने जर सूर्याला भावना आणि विचारांची एकवटलेली शक्ती मानून त्या शक्तीचा वापर करण्याची प्रक्रिया अंगीकारली तर त्या वाटे कोणालाही शारीरिक, मानसिक, सामाजिक, औद्योगिक, बौद्धिक आणि आध्यात्मिक वरदान मिळवणे शक्य आहे. गायत्री मंत्राद्वारे पृथ्वीवरील याच ज्ञानाला उद्घाटित करण्यात आले आहे. या महामंत्राच्या 24 अक्षरांची स्पंदने मनुष्य आणि सूर्य यांच्यामध्ये मानसिक संबंध प्रस्थापित करण्याचे काम करतात. सूर्य आणि मनुष्य यांच्यात मूलभूत एकता आहे. शास्त्रकार म्हणतात, सूर्य हा जगाचा आत्मा आहे, तर आमची चेतना ही आमच्या शरीराची आत्मा आहे. या दोन्ही चेतनेला समान गतीने कंपित करण्याचे व त्यांच्यात संबंध प्रस्थापित करण्याचे सामर्थ्य 24 अक्षरांच्या गायत्री मंत्रात आहे. यामुळेच उपासनेचे सार जाणणाऱ्यांनी गायत्री मातेचे ध्यान हे नेहमी उगवत्या सूर्याच्या मध्यभागी करण्याचा सल्ला दिला आहे.
शास्त्रवचनानुसार बुद्धिमान मनुष्याने सूर्यरूपात स्थित असलेल्या गायत्री देवीचे ध्यान सकाळ, दुपार व संध्याकाळ असे 3 वेळा करून जप करायला हवा. सूर्य आणि गायत्री यात पूर्णपणे एकत्व आहे. त्यांची एकता अग्नी आणि उष्णतेसारखीच आहे. त्यांच्या याच एकतेचे स्पष्टीकरण देताना ऋषी म्हणतात, हे सूर्यासमान रूप असणारी हे गायत्री, हे अमले, तूच ब्रह्मविद्या आहेस, तूच महाविद्या आहेस आणि वेदमाता आहेस. मी तुला नमस्कार करतो. या महामंत्राची साधना करणाऱ्या साधकांमध्ये सूर्यशक्तीचा प्रवाह वाहू लागतो. विज्ञानाचा सिद्धांत आहे की उच्च पातळीवरील शक्तीचा प्रवाह खालच्या पातळीपर्यंत अथवा शक्तीपर्यंत तोवर वाहत राहतो जोवर त्या दोन्ही पातळ्या एक समान होत नाहीत. गायत्रीकडून मिळालेल्या सिद्धी म्हणजे याच तादात्म्य नियमाची परिपक्व झालेली अवस्था आहे. तेव्हा मनुष्य याच भौतिक शरीरात सूर्यासारखा सर्वव्यापी, सर्वदर्शी आणि सर्व शक्तिमान होऊन जातो. त्याला केवळ हवामान, लोकांचे आरोग्य आणि त्यांचे मन जाणून घेण्याची क्षमताच मिळत नाही, तर यापेक्षाही अधिक सूक्ष्माहून अतिसूक्ष्म शक्तींचा तो स्वामी बनतो. या समानतेची व्याप्ती इतकी मोठी आहे की काही ओळींमध्ये त्याचे वर्णन करणे शक्य नाही. त्यात त्यासारखीच करुणा, सद्बुद्धी आणि त्याग, परोपकाराच्या भावना विकसित होऊ लागतात. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर गायत्री उपासक हा उपासनेसोबतच आपल्या सद्गुणांचा आणि चांगल्या विचारांचा अधिकाधिक चांगल्या कामात वापर करू लागतो. एखादी व्यक्ती जेव्हा शांत व आनंदी असते तेव्हा तुम्ही त्याला भावपूर्वक विनंती केल्यास त्याच्याकडून अपेक्षेपेक्षाही जास्त योगदान प्राप्त करून घेणे सहज शक्य असते. तलाव स्वच्छ व शांत असेल तर त्यामध्ये एक छोटासा दगड जरी फेकला तरी तेवढ्यानेच त्यावर असंख्य लाटा निर्माण होऊ शकतात. भावना आणि विज्ञान या दोघांचे हे मिश्रित रूप आहे. भारतीय आचार्यांनी जी काही आचारसंहिता माणसासाठी तयार केलेली आहे, जे काही वैज्ञानिक प्रयोग केले आहेत, ते वरील सिद्धांत डोळ्यासमोर ठेवून केले आहेत. हेच सूक्ष्म तत्वज्ञान डोळ्यासमोर ठेवून परमपूज्य गुरुदेवांनी वेळोवेळी काही विलक्षण प्रयोग केले. साधना विज्ञानाच्या जाणकारांच्या मते काही विशेष प्रसंगी विशिष्ट पद्धतीने गायत्री उपासना आणि यज्ञ इत्यादी प्रक्रिया संपन्न केल्या.
तर त्याद्वारे सूर्यदेवाच्या आध्यात्मिक शक्तींचा विशेष प्रभाव पाडता येतो व त्यांना स्वतःकडे आकर्षित करता येते. त्यापासून केवळ स्वतःसाठीच नाही तर संपूर्ण समाज, राष्ट्र आणि जगासाठी सुख, समृद्धी आणि शांततेचे अनुदान प्राप्त करता येते. ऑक्टोबर 1958 साली झालेला सहस्रकुंडी यज्ञ हा असाच एक प्रयोग होता. नंतर हवामानशास्त्रज्ञांनीही या समजुतीला आपली पुष्टी दिली. 1 जुलै 1957 ते 31 डिसेंबर 1958 या कालावधीत खगोलशास्त्रज्ञांनी आंतरराष्ट्रीय शांत सूर्य वर्ष International Year of Quiet Sun साजरे केले. या वर्षात सूर्य पूर्णपणे शांत राहिला आणि शास्त्रज्ञांना त्यावर अनेक प्रयोग व अभ्यास करण्याची संधी मिळाली. या दिवसात पूज्य गुरुदेवांच्या मार्गदर्शनाखाली साधकांनी गायत्रीच्या विशिष्ट साधना संपन्न केल्या. ऑक्टोबर 1958 मध्ये 4 दिवसांचा यज्ञ संपन्न करून शरद पौर्णिमेच्या दिवशी त्याची पूर्णाहुती केली. प्रयोगानंतर त्यांच्या प्रयोगांची मालिका मंदावली नाही. प्रज्ञापुरश्चरण, सूर्यध्यान, कल्पसाधना, महायज्ञांच्या देशव्यापी मालिका या अशाच प्रकारच्या अभ्यासपूर्ण प्रयोगांचे परिणाम राहिले आहेत. अशा प्रसंगी दैवी शक्तींकडून सहजपणे मिळणाऱ्या सिद्धींचा जगाला लाभ व्हावा हाच त्यामागे उद्देश होता. या प्रयोगांसोबत जागतिक घडामोडींमध्येही मोठ्या प्रमाणावर बदल घडून आले आहेत. त्यामुळे केवळ निसर्गानेच आपले नियम बदलले नाही तर लोकांच्या भावना व विचारही बदलत चालले आहेत. आज पाश्चिमात्य विश्वातील चैनीचे व भौतिकवादी जीवन जगणारे लोकही अध्यात्माचा आश्रय मिळवण्यासाठी आसुसलेले आहेत. भारत हे जागतिक परिवर्तनाचे केंद्र आहे. याला केंद्र बनवून जागतिक बदलाच्या ज्या काही हालचाली सूक्ष्म जगात चालू आहेत त्यांना आध्यात्मिक शक्तीने परिपूर्ण असलेला मनुष्य अगदी सहजपणे समजू शकतो व अनुभवू शकतो. याचे प्रत्यक्ष दर्शन 1999 नंतर प्रत्येकाला होऊ शकले. आपल्या दैनंदिन जीवनात सूर्याची शांत स्थिती ही केवळ सकाळी आणि संध्याकाळी असते.
नवरात्री पर्वातील साधनेतही हेच तथ्य विचारात घेतले आहे. या प्रसंगी आध्यात्मिक साधना करण्याचे विज्ञान व विधान म्हणजे सूर्याच्या भौतिक स्वरूपामागील शोधांचा परिणाम आहे. ते पूर्णपणे विज्ञान संमत आहे. दीर्घकालीन कालचक्रानुसार या दिवसात मोठी क्रांती घडून येणार आहे. आंतरराष्ट्रीय शांत सूर्यवर्ष समितीने 1 जानेवारी 64 ते डिसेंबर 65 पर्यंत दुसरे शांत सूर्यवर्ष साजरे केले आणि म्हटले की सूर्यामध्ये काही विशेष स्पंदने उत्पन्न होत आहेत. त्यानंतर सूर्यावरील डाग दिसून येतात आणि त्यामुळे पृथ्वीच्या हवामानात एक विशेष बदल घडून येतो. तसे पाहता सूर्यावरील डागांमुळे पृथ्वीवरील नैसर्गिक बदलांचा क्रम दर 11 वर्षांनी येत असतो. परंतु महाकालाच्या योजनेनुसार लवकरात लवकर जगाचा कायापालट व्हावा याकरिता हा क्रम विस्कळीत झाला आहे. या अस्ताव्यस्ततेचा परिणाम अतिवृष्टी, अवर्षण आणि साथीच्या आजाराच्या रूपाने समोर येतील. या प्रकोपांपासून तेच सुरक्षित राहू शकतील ज्यांनी आपला संबंध सूर्यशक्तीशी जोडून ठेवला आहे. भारताला जवळपास 1500 वर्ष गुलामगिरीत जखडून राहावे लागले. त्याचे दुष्परिणाम अजूनही कायम आहेत. गायत्री शक्तीच्या जाणकारांच्या मते या दुष्परिणामांचा अंत या शताब्दीच्या शेवटासोबत होईल. ग्रहाच्या गणनेनुसार पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा करण्यासाठी 9 कोटी 30 लक्ष मैलाचा प्रवास करावा लागतो. सुमारे 67,000 मैल प्रति तास या वेगाने पृथ्वी हा प्रवास 365.25 दिवसात पूर्ण करते. प्रत्येक फेरीत 1/4 दिवस वाढून जातो. एक नवीन वर्ष पूर्ण होऊन पृथ्वीला पुन्हा त्याच कक्षेत येण्यासाठी 365.25 गुणिला 4 म्हणजे 1461 वर्ष लागतात. हा 1461 वर्षाचा क्रम याच शतकात पूर्ण होणार आहे. या दरम्यान सूर्याच्या प्रचंड शक्तीचा आविर्भाव पृथ्वीवर होईल आणि त्यामुळे त्या सर्व शक्तींचा नाश होईल ज्या मानसिकदृष्ट्या आध्यात्मिक नाहीत. गायत्री उपासक या बदलांना कुतूहलाने पाहतील आणि त्या अडचणीतही मनाला स्थिर ठेवण्याची हिंमत करतील.
आईचे लाडके मूल काही झाले तरी रागावलेल्या आईला घाबरत नाही आणि आपल्या प्रार्थनेने तिला शांत करते. तशीच हिंमत या क्षणी गायत्री उपासकांना प्राप्त होईल. सध्याच्या दिवसात भारत व जगभरात सुरू करण्यात आलेली ही अश्वमेध महायज्ञाची शृंखला पूज्य गुरुदेवांच्या प्रेरणेने सुरू केलेला एक विलक्षण प्रयोग आहे. याला 1958 मध्ये झालेल्या सहस्रकुंडी महायज्ञाची सुधारित आवृत्ती म्हणता येईल. अश्वमेध प्रक्रियेचा गायत्री आणि सूर्याशी खूप खोलवर संबंध आहे. शतपथ ब्राह्मणानुसार सविता हा प्रेरक आहे. सविताने मला या यज्ञासाठी प्रेरणा द्यावी. तसेच गायत्री जुहोती म्हणत गायत्री महामंत्राने आहुती देण्याचा नियम आहे. या प्रक्रियेद्वारे मानव जातीला सूर्यशक्तीशी जोडून संपूर्ण जगाला अनेक अनुदानांचा व आशीर्वादांचा नक्कीच लाभ मिळू शकतो. अंतरिक्ष किरणे, उत्तरेकडील ज्योती, पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र, आयनोस्फियर यावर सूर्याचा काय काय परिणाम होतो याचा अभ्यास केल्यानंतर शास्त्रज्ञांनी म्हटले आहे की सूर्य आपोआप उत्तेजित होत राहतो. उत्तेजित झालेला सूर्य आपल्या सूर्यमालेचे मंथन करतो. त्यावेळी त्यातून अग्निज्वाला बाहेर पडतात आणि सूक्ष्म कणांचा पाऊस पडतो. हे कण नंतर कुठे विलीन होतात याचा शोध शास्त्रज्ञांना लागला नाही. परंतु अध्यात्मशास्त्रातील आचार्यांचे मत आहे की हे उत्तेजित कण सृष्टीच्या प्रत्येक रेणूमध्ये हालचाल उत्पन्न करतात. त्याचा परिणाम केवळ माणसाच्या स्थूल स्वभावावरच होत नाही, तर सूक्ष्म स्वभावावरही होतो. माणसाचे विचार, भावना, संकल्प आणि विश्वास यातही यामुळे बदल घडून येतो. या बदलाचे आकलन करणे शास्त्रज्ञाच्या अधिकार क्षेत्रात नसले तरी जागतिक राजकारण, उद्योग, व्यवसाय, रोजगार, युद्ध आणि सामाजिक हालचालींवर होणारा त्याचा सामूहिक परिणाम पाहता एकंदर वस्तुस्थितीला समजून घेणे कुणालाही शक्य आहे. आध्यात्मिक साधनेने या रहस्यांची अनुभूती जे लोक करू शकतील त्यांना अश्वमेध प्रक्रियेचा उद्देश आणि त्याच्या चांगल्या परिणामांना समजायला अडचण येणार नाही. ते गायत्री विद्येच्या अंतरंगात वेगाने प्रवेश करतील. साधना, ज्ञानार्जन आणि संयम साधनेत त्यांची प्रवृत्ती वाढेल.
असेच लोक भविष्यात जगाचे मार्गदर्शन करतील. गायत्री विद्येतील पंडितांच्या मते सृष्टी निर्मितीत दोनच घटक महत्त्वाचे आहेत. पहिला म्हणजे देव किंवा प्राणशक्ती आणि दुसरे म्हणजे भूत किंवा पदार्थ. प्राणशक्तीशिवाय पदार्थ गतिशील होत नाही. पंचतत्वांनी बनलेल्या मानवी शरीराला गायत्रीचा शब्दभाग म्हणता येईल. ज्याप्रमाणे गायत्रीची अक्षरे उच्चारल्यानंतर हवेत विलीन होतात, त्याचप्रमाणे मनुष्याचे शरीरही जन्म घेऊन विलीन होऊन जाते. त्याचा दुसरा टप्पा म्हणजे प्राणसविताची स्थापना होय. याचा दृश्य भाग भौतिक असला तरी तो अदृश्य मनोमय आहे. या स्वरूपात सूर्य सर्वात जास्त शक्तिशाली असतो. ऋषींनी सूर्याला त्रयी विद्या म्हटले आहे. म्हणजे त्यात स्थूल घटक, प्राणशक्ती आणि मन ही तिन्ही घटक आहेत. जेव्हा आपण गायत्री मंत्र साधनेद्वारे स्वतःला सूर्याशी जोडतो तेव्हा त्याचे आध्यात्मिक लाभ आपल्याला आरोग्य, तेजस्विता, मनस्विता या स्वरूपात मिळतात. अश्वमेध प्रक्रियेचा एक महान उद्देश मानवी समाजाला या विद्येचे योग्य ज्ञान करून देणे आहे, जेणेकरून पृथ्वीवर सुख, शांती, समृद्धीची कमतरता कोणालाही भासू नये. युग परिवर्तनाच्या या संक्रांती काळात त्याच लोकांना जास्त श्रेय व सन्मान मिळेल जे या ज्ञानाला अवगत करून संपूर्ण जगात हा प्रकाश पसरवण्याचा प्रयत्न करतील. मराठी अखंड ज्योती, ऑक्टोबर 2023, पृष्ठ क्रमांक 39, 40, 41 आणि 42.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.